उपमुख्यमंत्री Eknath Shinde वर टीका Kunal Kamra ला आता चांगलीच भोवलेली आहे. बुक माय शोनं कुणाल कामराचे जून कंटेंट काढून टाकलेले, तसंच कलाकारांच्या यादीतून सुद्धा त्याला काढून टाकलेले. शिवसेनेचे नेते आणि सोशल मीडिया सेलचे प्रमुख राहुल कनाल यांनी या संदर्भात पत्र दिलं होतं आणि त्यानंतर आता Kunal Kamra ला ही टीका चांगलीच भोवल्याचं दिसतंय. उपमुख्यमंत्री Eknath Shinde वर टीका Kunal Kamra ला आता चांगलीच भोवलेली आहे. बुक माय शोनं कुणाल कामराचे जून कंटेंट काढून टाकलेले, तसंच कलाकारांच्या यादीतून सुद्धा त्याला काढून टाकलेले. शिवसेनेचे नेते आणि सोशल मीडिया सेलचे प्रमुख राहुल कनाल यांनी या संदर्भात पत्र दिलं होतं आणि त्यानंतर आता Kunal Kamra ला ही टीका चांगलीच भोवल्याचं दिसतंय.